अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी इथं सामाजिक बांधिलकी जपत रक्तदानानं मोहरम आणि आषाढी एकादशी एकत्रित उत्साहानं साजरी करण्यात आली.
अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी इथं सामाजिक बांधिलकी जपत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम सण आणि लाखो वारकऱ्यांच्या भक्तीचा वारसा असलेली आषाढी एकादशी मोठ्या उत्साहानं रक्तदान शिबिराचा अभिनव उपक्रम राबवत पारितोषिक वितरण करत एकत्रित साजरी करण्यात आली. श्री रेवणसिद्धेश्वर युवा मंच आणि गळोरगी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरात 47 जणांनी रक्तदान केलं. शिबिराचं उद्घाटन शिवसेना ठाकरे गटाचे अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी शिवसेना तालुका प्रमुख राम जाधव तर शिवसेना अल्पसंख्याक गट अध्यक्ष पठाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. श्री रेवणसिद्धेश्वर युवा मंच आणि गळोरगी ग्रामस्थांमार्फत गेल्या तब्बल 25 वर्षांपासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. यंदाचं रक्तदान शिबिराचं हे रौप्य महोत्सवी वर्ष होतं. यावेळी श्री समर्थ कॉम्प्युटर्स सोलापूर यांच्या वतीनं उडगी केंद्र 10वी उत्तीर्ण यशस्वी 10 विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या शिबिराला तंटामुक्त अध्यक्ष अप्पाराव बिराजदार, नागण्णा जक्कापुरे, शरणप्पा कौडगी, माजी सोसायटी चेअरमन भीमाशंकर आजुरे, माजी सैनिक बसवराज पाटील, पोलीस पाटील सुरेश मैंदर्गी, अकबर नदाफ, सरपंच प्रतिनिधी रेवणसिद्ध कोटगी, हणमंत मणुरे, काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, ठाकरे गट गळोरगी ग्रामाध्यक्ष राजशेखर अंदोडगी, वेदमूर्ती राहुल स्वामी, माजी सरपंच मच्छिंद्र बनसोडे, राजेभाई नदाफ, युवा नेते रमेश आळगी, विठ्ठल सुतार, संतोष जमादार, गौरी टूर्स ट्रॅव्हल्स पुणेचे चेतन नरोणे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवा मंच अध्यक्ष सिद्धेश्वर बिराजदार तर आभार माजी ग्रामपंचायत सदस्य सिकंदर जमादार यांनी मानले. शिबिर यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत निरोणे, प्रकाश मैंदर्गी, शिवानंद बिराजदार, वेदमूर्ती इरय्या स्वामी, केदारनाथ अंदोडगी, सिद्धाराम बिराजदार, माजी तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत माशाळे, युवा नेते विशाल बिराजदार, इंजिनियर किरण पाटील, सोमनाथ बिराजदार, श्रीशैल पाटील, अर्जुन बडदाळे, कबीर नदाफ, निलोफर नदाफ, प्रेम जक्कापुरे, संतोष बणजगोळ, संजय आळगी, इरफान नदाफ, गुरु अंदोडगी, राजेभाई शेख, विठ्ठल अंदोडगी, श्रीशैल पुजारी, अजय बिराजदार, अस्लम नदाफ, समर्थ बिराजदार, भीमाशंकर कासेगावकर, गौरीशंकर पुजारी, चन्नप्पा माशाळे, विवेक गौडगाव, दमणू जमादार, राचप्पा बिराजदार, प्रभुलिंग बिराजदार, अनमोल कुंभार, यल्लप्पा मैंदर्गीकर, राजू कोळी, प्रशांत नोने, इब्राहिम नदाफ, मल्लीनाथ आळगी, अविनाश बिराजदार, संजय आळगी, बसवराज पुजारी, सिद्धराम पुजारी, उमेश बंजलगी आणि गळोरगी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. रक्तसंकलनासाठी श्री शिवशंभो ब्लड बँक आणि Shri Swami Samarth blood storage centre Akkalkot यांचं सहकार्य लाभलं.
आणि जेणेकरून 1000 ते 1200 रक्तपिशव्या आपण सोलापूरच्या बँकेमध्ये रक्तपेढीमध्ये जमा केले आणि आपल्या गावातील त्यांचे पाहुणे गरजू त्यांना 300 ते 400 मोफत पिशव्या मिळवून दिले. हे सगळं कशामुळे शक्य झालं तर एक आदर्श गावकऱ्यांमुळं. गळोरगी गाव जे लोक हे आहेत ते आदर्श आहेत. रक्तदान म्हणजे मोठ्या मोठ्या गावात रक्तदान यशस्वी होत नाही, तर आपल्या छोट्याशा गावात 1700 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये मागील 25 वर्षापासून रक्तदान शिबिर घेतो, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.